माझ्या गाईच्या वासरा बाळा. अरे एका दिवसाचा नाही गेला, अरे दरवाजा सोडून गेलास रे. कोण्या वनात जाईन, कोठे पाहिन गा, माझ्या हरणीच्या पाडोसा बाळा. काय वाचलास रे.
अरे या ना दोन चार माणसं मयत उचला हाती, एवढे मागे पुढे पाहा लागते का? या लवकर इकडचे इकडचे. या माझ्या सुवाना मी आवरू कशी, या माझ्या सुवाना मी आवरू कशी. वरती उचला. एवढे अरे तू मला माणसं अशी काऊन राहते तुम्ही? एक माहित उचला, एवढे सारे माणसं नाही येऊ शकता, 10-15 माणसं नाही येऊ शकता.
चांगला भारी आहे तो.
इथे आमचा समाप्त झालेला आहे. सहकार लाभलेले शाहीर साहेब सूरज दादा लवकर येतील आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करतील. परंतु या प्लॅटिंग मधून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की अंधश्रद्धा करू नका माझे माय बापू. हे असे ढोंगी साधू संत गावामध्ये भगवे वस्त्र परिधान करून येतात आणि आपल्याला लूटमार करतात, यांच्या आड तुम्ही जाऊ नका. आणि म्हणून मला म्हणायचं आहे आपली चांगली तब्येत.
आपली चांगली तब्येत ते लोक खराब करतात. कुठलंही पाणी उचलतात, तीर्थ म्हणून प्यायला देतात. आणि म्हणून म्हणायचं, तीर्थामध्ये पाणी पाणी, पाण्यामध्ये घाणी घाणी, असा खांब ठोकून सांगणारा पाहिजे, असा खांब ठोकून सांगणारा पाहिजे. अंधश्रद्धा सोडून या, डॉक्टरकडे गेलं पाहिजे. अंधश्रद्धा सोडून या, डॉक्टरकडे गेलं पाहिजे.
तीर्थामध्ये पाणी पाणी, पाण्यामध्ये घाणी घाणी, असा
हो, तीर्थामध्ये पाणी पाणी, पाण्यामध्ये घाणी घाणी, असा खांब ठोकून सांगणारा पाहिजे. अंधश्रद्धा सोडून या, डॉक्टरकडे गेलं पाहिजे. अंधश्रद्धा सोडून या, डॉक्टरकडे गेलं पाहिजे. आज सोनाले MBBS MD surgeon doctor निघालेले आहे. अरे पोटात दुखलं तुम्ही म्हणता कवड्या झोमला, असं मनात विचारू नका. माझे मायबाप कोणी झोपत नाही, मेलेला माणूस जिवंत होत नाही, मेलेला माणूस जिवंत होत नाही हा विचार आणू नका. डॉक्टरचा सल्ला घ्या आणि आपलं आरोग्य सुदृढ ठेवा माझे मायबाप. हेच त्या प्लॅटिंग मधून सांगणं होतं. या विचारावरती विनोदजी मिरचे नागपूर यांच्याकडून 200 रुपये सप्रेम मिळालेला आहे, पार्टी आभारी आहे. रुबीना ट्रॅव्हल्स पांढुर्णा यांच्याकडून 100 रुपये सप्रेम पार्टी आभारी आहे. तसेच बंडू टेकाडे सर नांदागोमुख यांच्याकडून सुद्धा 100 रुपये सप्रेम या प्लाटिंग वरती आलेला आहे. मी आणि माझी पार्टी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. चाल चाल.